आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
मी अ, शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे, महाराष्ट्र नांदेड आणि या ठिकाणी औरंगाबादला आज विजिट आहे. बऱ्याच पेशंटला अ, वेगवेगळा आराम आहे. या ठिकाणी आपल्या जगामध्ये रोगावरती आज बरेच अ, अनेक रोग आहेत. रोगाचा सिद्धांत आणि आरोग्य आणि धम्म ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत जगाला समजण्यासाठी. कारण दुःखी रोगी जेव्हा दुःखी असतो तेव्हा फार दुःखी असतो तो. त्याला तो शोधामध्ये असतो, माझा रोग कुठे, कोणताही रोग असो की माझ्या रोगाला मला कशी अं, काय म्हणतो आपण त्याला रिलीफ मिळेल, त्याला आराम मिळेल. तर ह्या अनेक वेगवेगळ्या रोगाची, काही अनेक रोग असे असतात की पेशंट त्रस्त असतात, काही पेशंट दुःखी असतात, त्या रोगाच्या रिलीफच्या शोधामध्ये असतात, मार्गामध्ये असतात. आणि जगामध्ये ही रोगाची वे- काही रोगाची आपत्ती आहे जगामध्ये, ते म्हणजे दुःखाची आपत्ती आहे. आणि याच्यावरती मार्ग काय आहे? मार्ग जागतिक शास्त्रज्ञ, मार्ग भारत देशातलं ज्ञान आणि जागतिक सुप्रीम सायंटिस्ट बुद्धाचं ज्ञान. बुद्ध हे का आपण सांगायचे, त्याचं कारण एक आहे की रोग आणि धम्म किंवा आरोग्य आणि धम्म, आरोग्य परमलाभा निब्बानंद परमसुख. आपल्या रोग होतात, आपलं मन दुःखी झालं की आपण म्हणतो की रोग झाला, आमच्या होमिओपॅथीमध्ये म्हणतात. आणि सुप्रीम सायंटिस्ट बुद्धा, मन सुद्धा दुःखी झालं की त्याला तो सुद्धा दुःखी होणार त्याच्या रोगामध्ये. म्हणजे हे सहसंबंध जो आहे याची सगळ्या जगाला का गरज आहे? आज दुःखी कोणी राहू नये, रोगी कोणी राहू नये, त्याला सुखी म्हणतात. आणि रोगातून बाहेर येण्यासाठी तथागत सम्यक संबुद्धांनी परिपूर्ण ज्ञानाचा शोध लावलेला आहे. त्याला पाली भाषेमध्ये पटिच्च समुत्पाद गंभीरो होती किंवा पटिच्च समुत्पाद म्हणू शकतो. मराठीमध्ये प्रत्युत्तर समुत्पाद, इंग्लिशमध्ये डिपेंडंट ओरिजिनेशन. आणि हा जो बेस आहे सगळ्या विश्वाला रोगाची क्रांती, दुःखाची क्रांती आणि कोणतीही आपत्ती यातून नष्ट, आपत्तीला नष्ट करण्यासाठी जगातील अनेक शास्त्रज्ञांनी काम केलेलं आहे. आज जगामध्ये दुःख आहे, जगाला सुख शांतीची गरज आहे. जग शोधत आहे की माझे मी रोगापासून अलिप्त कसं राहू, जगातील मानवजात शोधत आहे. पण बुद्ध हे सुप्रीम सायंटिस्ट का आहे की त्यांनी मनाचा शोध लावला, त्यांनी बॉडीचा शोध लावला, त्यांनी डीएनएचा शोध लावला, त्यांनी पेशीचा शोध लावला. याचा अर्थ असा नाही त्याकडे भगवान बुद्धांनी कुठला एक्सपेरिमेंट केला, पण भगवान बुद्धाचा सेल म्हणतो आम्ही, पाली भाषेमध्ये सेल सुत्त वंदन आहे आणि इकडे इंग्लिशमध्ये काय म्हणतो आम्ही, सेल म्हणतो. सेल पाली भाषेमध्ये सेल सुत्त वंदन आहे आणि इकडे से इंग्लिशमध्ये सेल म्हणतो. पण आजच्या काळामध्ये रोग समजण्यासाठी आम्ही ब्लड टेस्ट करतो. आमच्या अवयवाचे रोग असतात, आमच्या बॉडीचे रोग असतात, आमच्या पेशीचे रोग असतात, आमच्या डीएनएचे रोग असतात, आमच्या आर एन एचे रोग असतात, आमच्या जीन्सचे रोग असतात. आज science, supreme scientist Werner Heisenberg त्यांनी काय सांगितलं की विज्ञानाचे नियम बदलतात, थेअरी ऑफ अनसर्टनिटी. जेव्हा electron moving around the protein proton, त्याची कक्षा बदलते, त्याची टाइम बदलते. पण most important theory of uncertainty आहे, पण आणि अनेक रोगामध्ये त्याला आपण कोरिलेशन केल्यानंतर भगवान बुद्धांनी त्याला आधीच काय सांगितलंय, अनिच्चा वत संखारा उपादवयो धम्मिनो. आमच्या माइंडचे, बॉडीचे, डीएनएचे, मॉलिक्युलचे पाली भाषेमध्ये काय म्हणतात, परमाणुपे. आमच्या बॉडीचे तुकडे होतात, अनंत तुकडे होतात ध्यानामध्ये, आणि त्याला सबऑटॉमिक पार्टिकल म्हणू शकतो आपण. आमची बॉडी, आमच्या सेलमध्ये रोग होतात, डीएनए मध्ये रोग होतात, सर्व पॅथीला मी रिस्पेक्ट करतो, पण मानव जात ही रोगामध्ये राहू नये, कोणीही दुःखी राहू नये, ही कळकळ सगळ्यांना असते. पण आज काही रोगी जे असतात, वेगवेगळे रोगी असतात, त्यांना मार्ग मिळण्यासाठी ते धडपडत असतात. पण रोगा, रोग सुत्त वंदना, पाली भाषेमध्ये रोग आणि इकडे डिसीज म्हणतो आपण.
आसवा खय्या धम्मा होती. पाली भाषेमध्ये आसवा खय्या धम्मा. आसवा आम्ही इंग्लिशमध्ये पॉइझनस फ्लक्स म्हणतो आणि इंग्लिशमध्ये मेडिकल लँग्वेजमध्ये एन्झाईम म्हणतो. पण हे D N A, genes, R N A, D N एचे जे बेस पेअर असतात, थायमिन, ग्वानिन, अडिनिन, ह्या ह्या जे हे जे डीप लेवलची मेडिकल भाषा आहे, थोडक्यामध्ये सोप्या भाषेमध्ये पेशंट लोकांना कळण्यासाठी, मूळ खराब झालं म्हणजे झाडाचं फांदी खराब होते. पण आज सर्व पॅथीला ग्रेट रिस्पेक्ट आहे माझा. पण माझं काम अनेक वर्षापासून दुःखी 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 रोगींना सुखी होण्यासाठी अनंत ज्ञानाचा खजिना सर्व पॅथीसाठी, सर्व जगासाठी, सगळ्या युनिव्हर्ससाठी आणि सगळ्या अनंत विषयासाठी भगवान बुद्धाचं डिपेंडंट ओरिजिनेशन जे फॉलो करतील ते.